नंबर वन बी ए आर बीअर एने अस्वल नंबर टू डी आर आर म्हणजे प्रिय नंबर थ्री एम ई आर मियर याने घोडी नंबर फोर यफ ई आर फियर याने भीती नंबर फायू टी आर टीअर याने अश्रू नंबर सिक्स एच ई आर हेयर याने ऐकणे नंबर सेवन डब्ल्यू ए आर विअर याने परिधान करणे नंबर एट एन ई आर नियर याने जवळ नंबर नाईन बी ए डबल एल बॉल म्हणजे चेंडू नंबर टेन सी ए डबल एल कॉल म्हणजे बोलावणे नंबर इलेवन एफ ए डबल एल फॉल म्हणजे पडणे नंबर ट्वेल्व टी ए डबल एल टॉल म्हणजे उंच नंबर थर्टीन डब्ल्यू ए डबल एल ऑल म्हणजे भिंत नंबर फोर्टीन ए डबल एल ऑल म्हणजे सर्व नंबर फिफ्टीन एस एच ए डबल एल चॉल येणे सहकारी क्रियापद नंबर सिक्स्टीन एच ए डबल एल हॉल येणे सभागृह नंबर सेवनटीन बी ए आर बार म्हणजे गज नंबर एटीन सी आर कार म्हणजे गाडी नंबर नाईन्टीन एफ ए आर फार म्हणजे दूर नंबर ट्वेंटी डब्ल्यू आर वार म्हणजे युद्ध नंबर ट्वेंटी वन टी आर तार म्हणजे डांबर नंबर ट्वेंटी टू एम ए आर मार म्हणजे नुकसान करणे ट्वेंटी थ्री जे आर जे आर जार याने भरणे ट्वेंटी फोर ए पी आर पाऱ्याने సంమీ ఫైవ్ పీఓన్ట్ బిందూ ట జే ఓ ఆయీ జాయింట్ సడే టీ సెవెన్ ఎమ్ డబల్ ఓడి మూడు మనస్థితి 28. ట్వెంట్ ఎయిట్ జీ డబల్ ఓడి గూడ మంచి చీన్ ఎఫ్ డబ్బులు డి అన్న 13. एच डबल ओ डी होड म्हणजे कानटोपी थर्टी वन बी बी म्हणजे बनणे थर्टी टू यमी मी म्हणजे मला थर्टी थ्री वी म्हणजे आम्ही थर्टी फोर अरी री म्हणजे पुन्हा थर्टी फायव याची ही म्हणजे तो थर्टी सिक्स यांनी नी, मी म्हणजे स्थापित करणे थर्टी सेवन హర్టీ బా డి వాళ్ళ ఫోర్టీ వన్ డబూ బ్యాండ్ జీ కటి టూ ఎల్ ఏ జమీన్ ఫోర్టీ ఫోర్టీ ఫోర్ ఎల్ ఏఎం లైఫ్ జోడీ फोर्टी फायू आर ए यम रॅम म्हणजे मेंढा फोर्टी सिक्स जे ए एम जॅम म्हणजे चेंगर फोर्टी सेवन सी ए यम कॅम म्हणजे यंत्र फोर्टी एट डी ए एम डॅम म्हणजे धरण फोर्टी नाईन एल ई ए ली म्हणजे कुरण फिफ्टी ई ए सी म्हणजे समुद्र फिफ्टी वन पी ए टी म्हणजे चहा फिफ्टी टू पी ए पी म्हणजे वाटाणा फिफ्टी थ्री झट डबल ओ झू म्हणजे प्राणी संग्रहालय फिफ्टी फोर एच डबलू ओ म्हणजे संकटात फिफ्टी फाईव्ह डी डबल ओ डू म्हणजे घालणे फिफ्टी सिक्स एम डबलो मू म्हणजे किंकाळणे फिफ्टी सेवन डब्ल्यू आयन वेन म्हणजे व्यर्थ फिफ्टी एट पी आय एन पेन म्हणजे दुःख फिफ्टी नाईन एम ए आय एन मेन म्हणजे मुख्य सिक्स्टी जी एन गेन म्हणजे कष्ट सिक्स्टी वन आर ए आय एन रेन म्हणजे पाऊस सिक्स्टी टू एस ए आय एन सेन म्हणजे साधू सिक्स्टी थ्री सी ए आय एन केन म्हणजे निषेध सिक्स्टी फोर एल एस टी लास्ट म्हणजे शेवटचा सिक्स्टी फायव डब्ल्यू ए एस टी फास्ट म्हणजे प्रचंड सिक्स्टी सिक्स एफ ए एस टी फास्ट म्हणजे जोराने सिक्स्टी सेवन सी ए एस टी कास्ट म्हणजे जात सिक्स्टी एट पी ए एस टी पास्ट म्हणजे भूत सिक्स्टी नाईन पी एम के बँक म्हणजे बँक सेवंटी आर एन के रँक म्हणजे श्रेणी सेवंटी वन एस एन के सँक म्हणजे बुडाला सेवंटी टू सी एन के टँक म्हणजे विषारी सेवंटी थ्री टी एच एन केँक म्हणजे आभारी सेवंटी फोर टी एन के टँक म्हणजे टाकी सेवंटी फाईव्ह डी एम के टँक म्हणजे दमट व थंड सेवंटी सिक्स वी यू टी बट म्हणजे परंतु सेवेंटी सेव्हन सी यू टी कट म्हणजे कापणे सेवेंटी एट जी यू टी गट म्हणजे आतडे सेवेंटी नाईन एच यू टी हट म्हणजे झोपडे एटी जे यू टी जट म्हणजे पुढे येणे एटी वन पी यू टी पुट म्हणजे ठेवणे एटी टू एन यू टी नट म्हणजे कठीण कवचाचे फळ एटी थ्री ओ यू टी आऊट म्हणजे बाहेर एटी फोर एस एसई टी सीट म्हणजे आसन एटी फायू बीई ए टी बीट म्हणजे चावणे एटी सिक्स एचई -E ई एटी हिट म्हणजे मारा एटी सेवन एन ई एटी नीट म्हणजे छान एटी एट बी यू एन जी बंग म्हणजे लाच एटी नाईन एच यू एन जी हंग म्हणजे लटकवणे नाईन्टी एल यू -E एन जे लंग म्हणजे फुफूस नाईन्टी वन एच -E यू एन जी संग म्हणजे गायलेला नाईन्टी टू डब्ल्यू -E ई एन टी वेंट म्हणजे गेला नाईंटी थ्री आर एन टी रेंट म्हणजे भाडे नाईंटी फोर टी एन टी टेंट म्हणजे तंबू नाईंटी फायव एन टी सेंट म्हणजे पाठविलेला नाईंटी सिक्स पी ए आय एन वेन म्हणजे व्यर्थ नाईंटी सेवन पी ए आय एन पेन म्हणजे दुःख नाईंटी एट एम ए आय एन मेन म्हणजे मुख्य नाईंटी नाईन जी ए आय एन गेन म्हणजे मिळवणे हंड्रेड आर ए आय एन रेन म्हणजे पाऊस